मी चंद्रकांत लक्ष्मण मराठे, राहणार उंबरदे खुर्दे, तालुका जिल्हा नंदुरबार. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा चोपन्न चोपन्न सदुसष्ट. मी तेरा जून रोजी मक्याची लागवड केली. त्याला डी ए पीचं जर्मिनेशन लावलं, त्याला डी ए पी लावलं आणि मग लावणी केली त्याची. त्याच्यात मला जर्मिनेशनचा फायदा झाला. बाजूचा प्लॉट आणि या प्लॉटमध्ये एक दिवसाचा फरक पडला उगवण्यासाठी. एक दिवस अगोदर आणि उगवण शक्ती एकदम चांगल्या प्रकारे झाली याच्यावर. तसंच दुसरेही मी डी ए पीचे नॅनो डी ए पीचे स्प्रे केले, त्याच्यातही आणि बाजूच्या प्लॉटमध्ये नाही मारलेले, त्याच्यातही कणीसचा फरक आहे. ते बघा कणस माझे आणि ते बाजूचे कणस लहान आहे, ते पण माझ्या क्षेत्र आहे. डी ए पी आणि नॅनो युरिया याच्यामुळे माझं काहीतरी डिफरन्स आढळतोय मला, नाही मारलेला आणि मारलेला. तर मी शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो तर याचा मारा, याचाच उपयोग करा, फायदा आहे त्याच्या शेतकऱ्यांना.